लोकसभा निवडणुकीतील शेवटच्या टप्प्यातील मतदान आज पार पडले. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचे निकाल समोर येणार आहेत. हातकणंगले, kolhapur या लोकसभा मतदारसंघावर सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष आहे. या मतदारसंघात चुरशीची लढत झाली आहे. दरम्यान आता एक्झिट पोलचे आकडे समोर आले आहेत. यात धक्कादायक अंदाज वर्तवण्यात आले आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर यांना तर महायुतीने शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांना उमेदवारी दिली होती. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे पण निवडणूक रिंगणात होते. या मतदारसंघात तिरंगी लढत झाली. दरम्यान आता टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आघाडीवर असल्याचे दाखवले आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने ही जागा ठाकरे गटाला सोडली. ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी करत ही निवडणूक अपक्ष लढवली तर भाजपाकडून संजयकाका पाटील यांनी निवडणूक लढवली. दरम्यान आता निकालाआधी एक्झिट पोल समोर आले आहेत. टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील आघाडीवर असल्याचे दाखवण्यात आले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.